आणि त्याचप्रमाणे सिरियल फर्नांडिस घावनाळा यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे प्रकाश पुलरकर यांच्या स्मरणार्थ कमलेश पुरलकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या तीनही बक्षिसांचा स्वीकार करतो आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो.
पडता कसा?
सुभाष माणगावकर, निलेश बांबर्डेकर आणि सुभाष डेगवेकर यांच्याकडून प्रत्येकी
होय सांगतोय सांग, एक मिनिट थांब.
सुभाष माणगावकर शंभर रुपये आणि निलेश बांबर्डेकर आणि सुभाष डेगवेकर यांच्याकडून तीनशे रुपये. निलेश बांबर्डेकर आणि सुभाष डेगवेकर एकूण चारशे रुपयाचं हे बक्षीस आलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने याही बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद. हॅलो,
ते नाही ते घातलंय.
काय ही असली रत्ना या इकडच्या गावात असत आणि या पुढच्या गावांची, माणगावच्या पुढच्या गावांची खरोखरच चांगली प्रगती झालेली आहे.
हॅलो, जरा तबल्याचा आवाज वाढवा, तबल्याचा.
माझं म्हणजे हे जे कलाकार असत यांच्यावर पूर्णपणे लक्ष असतं की खयच्या गावात कोण कलाकार तयार होता किंवा तयार असा. कृष्णा पवार बुवा भयानक माऊली अप्रतिम,
तो हडे येऊ तो ह्यो तडे
म्हणजे ह्या माणगाव खोऱ्याचं नाव उज्ज्वल केला. त्या कृष्णा पवारांका हैसून नमस्कार करतोय की बोलताना त्यांच्यासारख्यांच्या एरिया दिल्याच्या नंतर जरी ते स्वर्गवासी झालेले असले तरी सुद्धा खैसून तरी बघत असतील आणि त्यांच्यासारख्यांच्या जवळ येऊन असे शब्द बोलल्याच्या नंतर जरा जड वाटतं मनाक.
तो हडे. हॅलो
तरी पण थांबा जरा, रूपावळीत सुरुवात करतलच.
हॅलो.
मंगेश गुडेकर परवाच्या दिवशी बारी झाली.
हॅलो.
मंगेश गुडेकर यांच्याकडून हे बंद पाकिट आलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या वतीनं याही बक्षिसाचा स्वीकार करतोय. ह्याका बुवा प्रेम म्हणता, कारण दोन दिवसापूर्वी त्याची माझी बारी झाली. धन्यवाद मंगेश गुडेकर. काय माहिती तुका नागलो म्हटलंय मी, उगाच नाही म्हणा, या टाळातलो बुवा असे टाळात, कारण कोल्हे आणि कुत्र्याचे जोक सांगणारो बुवा ना तू पहिलोच माका गावले टाळातलो. आताचे ते बारी रवले ना शिल्लक. आणि एक लक्षात घे, माझी बरोबरी करूक तुका आठ वर्षांनी परत बारी घेवची लागली. अजून जरी पंचवीस वर्षांनी घेतलोय आणि मी शाप म्हातारो झालोय तरी तुका थोपाचंय नाय. तुका अजून अनुभव नसात माझो. तुझा साळगावात मी काय केलंय तर माहिती आहे मा. माझ्या शपडेर कधी पाय ठेवू नको. माझ्यासारखो नालायक बुवा कोण नाही. पहिला मी त्या गुरुसमान माणसाचं नाव कशा घेतला कृष्णा पवाराचा, की या माणगावात येऊन ना काहीतरी माका बोलाक लावू नको. माझा तोंड एकदम गटारा. तू जसं सांगले बांबार्ड्याचे रुपेश कांदल्यान ते गटारा बांधले ना, त्या गटारापेक्षा घाणेरडा ते स्वच्छ असत. अनुभव नसात. कोल्ह्याचो जोक माका सांगते तू, कोल्ह्याचे पेटे माझ्यामुळे झाले म्हणा मी सांगलोय. ह्यो ह्यो ना ह्याची ह्याका सुद्धा लय लाल करूची सवय हा. ह्यो एक दिवस म्हणालो असोच मधी यांनी माका अजमायल्यान, माका म्हणाक लागलो काय ती आणि मी पैस लावूया. तर म्हटलं कसली? तर म्हणालो गावची. दोघांनी गायायचा. ह्यो माका गाढव समाजलो ह्यो. आणि आपण कोलो म्हणालो बुद्धीन भलो हुशार, आणि माका गाढव समाजलो आणि दोघांची पैस लागली. मी म्हटलं बघ दोघांनी एकमेकाची मारायची पण ती गाव हया. ह्यो म्हणालो हो हो गावकच होया काय. मी म्हटलं पहिलं तू मार. आता कसं सांगलं, ह्यांनी मारूक चालू केली माझी. मी आपलं गाव लागलो गाढव ना मी. आणि नंतर ह्याचा झाला तसा मी गाढव. मी म्हटलं चल आता माझी बाप आळी दिलंय ढकलून जो की नाही तो मागसून ढकललाय तो पुढसून तोंडातून बाहेर पडलो. गातोलो काय कर मग. जोक सांगतो टाळातले जोक तुका कसले सांगान नायसो करून ठेवीन तुका. अजून अनुभव नाही हा काका साटेलकर म्हणजे काय. बरे बरे थरथरतत माका बघल्याच्या नंतर. भजनाच्या बाबतीत हा नात करू नको माझो कधी, वाट लावून टाकीन. या टकल्याक अजून अळकाक टाइम लागत तुका. अजूनही तुका सांगतोय, अजूनही दहा वर्षांनी ये नाही तुझ्या बरोबर मनकाटाक मनकाट जर फिरायलोय सांगतोय तर अर्थय. हुक मारूच्या गोष्टी कोणाक सांगतो? अरे मान टेकोन टेकोन मारतलय तुका, समजला? आणि ह्याय तुका सांगतोय, हे बघ माझ्यात इतकी तयारी आ. आता तू रुपी गुंतले घेतलंय बरोबर मा, सुंदर ते ध्यान घेतलंय मी. आता त्या दिवशी बारी एक घेऊन नाही घेतलेलं आहे सुंदर ते ध्यान, आज घेऊचंय नाही दुसरा घेतलंय. असोय चक्र मी हवंय मी.
हॅलो, जरा पकवाची चाट बघा, पकवाची
गजर तुझ्याकडे हा गजरा जितक्या बोलशीत त्याच्या सात पटीन बोलतलोय.
लेवल द्या.
रात लागली तरी चलात, स वाजले हरकत नाही, हे कोण जावचे नाही. हेंका अनुभव हा की ह्यो टकलो कसो हा तो. तेव्हा तुझेही गजर ऐकल्याच्या नंतर माझो गजर ऐकल्याशिवाय जावचे नाही. सोन्या अभी तू बच्चा है, हाँ कंधे पे लिया तो कान में शुशु करने लगा. हाँ? पहिला जरा तुका सुरुवाती काय जरा ढिलो सोडलंय. हा शंभर शंभर देऊ वय बाबा रातचा का गाजो वय तो उगाच आमच्या नरडेची वाट लावू नका. दोघाही काही पैसे देऊ वय. हा कारण उद्या परत ना काहीतरी वला सुक्या करू नको. आम्ही आपले वाप मारू व्हायचो दोघं. तुम्ही मजा करशा नाही भात कापशात उद्या, आमका तंगडेत आणून निजाचा लागताला. त्याच्यामुळे पहिलाच सांगतोय देव आहे आमका काहीतरी तर काहीतरी करतो लोक जुत्तलो पॉवरफुल झूज बघण्याचा आनंद तुमका आज मन मुराद मिळतलो, त्याच्याबद्दल काय वाद नाही. त्यांनी सांगितल्यान माणगाव नगरी या दोघांक सामान जास्त जर तुझ्याकडे येईल तर माका देव होय माझ्या बाबा. कारण हे तू कायम बाजारात असतोय, तू बाजारात असतोय, त्याच्यामुळे बाजारवाले सगळे तुका जास्त देतले, माका माहिती हा. ए काल कसा माका कांबळेरात केल्यानी तसा तुझा बाजारातला जास्त असताला, माका शिकवू नको, पण तेतले थोडे दी. पण जरा बोलताना जरा का ड बी असले लवंगाटा माका सांगा नको. मी कसो आहोय, माका एक सवय हा, <laughs> मी येताना सगळा घराकडे गुटाळून ठेवतोय. काय असत ता पॅनातली शाई सरली ना तुका कोणी सांगला, ती कधी आजमायलं? ए पॅनातली शाई सरली ना तुका कोणी सांगले? अजून पिचकारी बघतल हा बघतलय तर नाही मरे काहीतरी तुझी इच्छा माका का हा खर्च करण्याची ताकद हा, माझी पिचकारी बघतलय तर बघ. त्या बाबतीत मी भारी आहे पिचकारीच्या, नात करू नको माझो. अरे काय त्या जीवाची दशा करून ठेवलात आणि पिचकाऱ्याची गोष्टी सांगतात. आणि पन्नास वर्षाचो मी कसो दिसतोय बघ आजू, आणि पिचकाऱ्याची माका सांगत. हा होय पॅनातली शाई सरली. अरे पॅन मी वापरणारच नाही, जेव्हा गरज असतं तेव्हा पॅन वापरतोय. तुझ्या बरी खरडीत राहू नये ना. हे सोन्या तुझ्या हे वडे बघ पॅन खया पॅन माझा कधीही वापर नाही नाही मी तुझ्यासारखं असो घावलो तरच वापरतो, नाही तर पॅन मी वापर नाही ना. पॅना तुम्ही वापरतात मरे, त्याच्यामुळे तुमच्या पॅनातली शाई सरतली. मग सुकला का असत आपले तकली टाकून. तू जा बोलशीत तर माका पॅनल लिहूची गरज लागणार नाही सोन्या. अरे वा, एक तरी पुरावा गावलो.
लक्ष्मण धुरी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने याही पारितोषिकाचा स्वीकार करतोय. माईक चालू करा कोरसचे.
Hello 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 hello. Santosh.
अजून काय शाला त्याला? जितक्या त्यांनी दिला तितक्या दिला ते का? जास्त आपण शलावण्यात आपण नाही बोलायचा तसा पुढचा. ते काय आता नागलो म्हटलंय त्याका मोठो राग गेलो आणि त्याच्यावर तो बोललो, पण तो काय बोलला होतो तो आम्ही फोडून सांगला, म्हणजे त्याका कळला की मी किती निर्लज्ज आणि सदासुखी असे तो. असो ए राग नाही मा. हा हा तांबडो झालाय वाज, नाकार तांबडे पण दिसता. मंगेश कांदळे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद. गाणी बिणी भरपूर म्हटल्यान. हा काय हा माहिती हा, कोणाकडे काय हा आणि कोणाकडे काय नाही. ह्या तुम्ही जमलेले असत ना त्यांका पुरो टोप ढवळून बघूचो लागणार नाही. एका भाताच्या शितावरसून कळता की भात शिजलो की नाही, टोपभर भात कळता. तसा नागेश शिंदे की माझ्याकडे काय हा आणि काय नाही. अरे आता तुमका आजूबाजूचा जा वापरूचा लागता का कारण काय माहिती हा, भजनाची तयारी करा. अरे तुमचा जर सुंदर भजन असा तर काय आजूबाजूचा शोधूची गरज नाही. ह्या रसिक प्रेक्षक तुमका स्वीकारताला. आठ वर्षा तुम्ही की ना जे माका सांगतोय तू आठ वर्षात तुझे चायनीज खाऊक गेले म्हणाल, माझे चायनीज खाऊक जाऊक नाही होते, चायनीज खाऊक नाही जाऊक होते सोन्या. एक गंमत म्हणा तुका मी बोललेलो की मी तुका काय बोललेलो की भजनातली मंडळी म्हण म्हणाक नाही होते मी. त्या रागातले जे वादी संवादी असतात त्याच्याबद्दल म्हणजे एक पॉइंट काढून दिलेले, पण तू खूप अति बोललोय, सगळ्यापर्यंत त्या कुसापर्यंत हात घातलोय. गाणी बिनी हात घालूची तुका लय सवय, पडल्याचे पेटे पिटे माहिती आहे तुका काय हा माहिती आहे. आणखी सुद्धा तुका एक कारण होता, काय हा माहिती हा की कोडल्या कुत्र्या वांगडसून बोलायचा असला तर आणखी सुद्धा बोला घेता. बादशाह बादशान एक दिवशी बिरबलाक सांगितले की बिरबल म्हणागलो प्रत्येकाक बोलव, की सगळ्यांची परीक्षा घेऊची आहे माका. सगळे इले, सगळ्यांका विचारला हत्यारात हत्यार श्रेष्ठ खयचा. एकाक विचारला हत्यारात हत्यार श्रेष्ठ खयचा, तलवार. दुसरो म्हणाक लागलो भालो. तिसरो म्हणाक लागलो धनुष्यबाण. अरे मग सगळे आपापल्या मनाचा सांग लागले, ह्या भारी ता भारी ता भारी. शेवटाक बिरबलाक विचारला, बिरबल माझ्यासारखं हुशार टकलेचो होतो, समजला. बिरबलाक विचारला, बिरबल तुझा काय मत? बिरबल म्हणाक लागलो, काय हा माहिता महाराजानू, येळाक जा गावात ता श्रेष्ठ. बादशाह म्हणाक लागलो, असा कसं? येळ इली का सांगान? काही दिवसांनी त्या राज्यात एक तुझ्यासारखो हत्ती पिसाळलो आणि तो सैरा वैरा पळाक लागलो. सैरा वैरा पळता पळता तो दरबाराच्या दिशेने येऊ लागलो. राजा माडीत जाऊन बघू लागलो, हत्ती पिसाळलो, लोकांची दानादान. माझ्यासारखो तो योग उभो होतो. हत्ती त्याच्या अंगार येता, त्याच्या पुढे कुत्रा धाव होता. आता हत्ती त्या कुत्र्याकाय चिरडतलो आणि माकाय मारतलो म्हणान त्यांनी काय केल्यान, ताकतीन ता कुत्रा उचलल्यान आणि हत्तीच्या कपळार मारल्यान, क्वाय करून कोडला, चिराडला, बॉब मारून दिल्यान कोडल्यान. बॉब मारून दिल्याबरोबर हत्ती जो जाग्यार इलो परत होतो ते गोट्यात गेलो. तेव्हा बिरबलान सांगल्यान, ह्या बघा कुत्रा श्रेष्ठ, हत्तीक जाग्यार घालयल्ल्यान खुळावलो तो. समजला? नात करू नको माझो, मी काय पण खयचे घडे आडीन, जाळी वरड्यातून सुद्धा आडीन.
Hello.
Mangaon release stars यांच्याकडून तबलावादक यांना एक पैशाचा हार आलाय. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने याचा स्वीकार करतो. धन्यवाद. आ, आ, कस्तुरीची उटी टिळक लल्लाटी, कस्तुरीची उटी टिळक लल्लाटी, कस्तुरीची उटी टिळक लल्लाटी.
सावळा जगजेठी ही उभा विटेवरी, सावळा जगजेठी उभा विटेवरी. सावळा जगजेठी उभा विटेवरी, सावळा जगजेठी उभा विटेवरी. कस्तुरीची
कस्तुरीची उटी टिळक ललाटी.
नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले,
नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले,
नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले.
नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले.
दर्शन चांगले विठोबाचे विठोबाचे, दर्शन चांगले विठोबाचे विठोबाचे.
दर्शन चांगले विठोबाचे विठोबाचे, दर्शन चांगले विठोबाचे विठोबाचे.
सावळा जगजेठी ही उभा विटेवरी, सावळा जगजेठी उभा विटेवरी. आला पंढरेची पुंडलिका भेटी, आला पंढरेची पुंडलिका भेटी.
पुंडलिका भेटी आला पंढरीसी, पुंडलिका भेटी.
आला पंढरीसी पुंडलिका भेटी, आला पंढरीसी पुंडलिका भेटी.
आला पंढरीसी पुंडलिका भेटी, आला पंढरीसी पुंडलिका भेटी.
दर्शन मुक्ती पातकियाची, पातकियाची, दर्शन मुक्ती पातकियाची, पातकियाची.
दर्शन मुक्ती पातयाची, पातयाची, दर्शन मुक्ती पातयाची, पातयाची.
सावळा जगजेती उभा विटेवरी, सावळा जगजेती उभा विटेवरी.
कस्तुरीची उटी टिळक ललाटी, कस्तुरीची उटी टिळक ललाटी, कस्तुरीची उटी टिळक ललाटी.
एका जनार्दनी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद, एका जनार्दनी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद.
एका जनार्दनी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद, एका जनार्दनी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद.
एका जना आ एका जनार्दनी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद, एका जनार्दनी
एका जनार्दनी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद, एका जनार्दनी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद.
उभा तो गोविंद विटेवरी, उभा तो गोविंद विटेवरी.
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 सावळा जगजेती उभा विटेवरी, सावळा जग जेती उभा विटेवरी. ए!
कस्तुरीची उटी टिळक ललाटी, कस्तुरीची उटी टिळक ललाटी, कस्तुरीची उटी टिळक ललाटी,
टिळक.
टिळक ललाटी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.